हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान, सोपी, कमी साहित्य लागणारी, लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी अशी खूप छान विटामिन्सयुक्त, खूप मिनरल, भरपूर प्रथिने वगैरे अशी रेसिपी घेऊन आली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे शेवग्याच्या शेंगांचे पराठे. याचं सूपसुद्धा आपण बनवू शकतो. एका वेळी आपण दोन रेसिपीसुद्धा करू शकतो. यासाठी साहित्यसुद्धा खूप कमी लागणार आहे. काय लागणार आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यापूर्वी ह्या ज्या शेंगा आहेत याला सेहेजेल म बोलतात, ड्रमस्टिक म्हणतात, परत मोरिंगा आणि मराठीमध्ये शेवग्याच्या शेंगा. यापूर्वी मी जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्या बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यामध्ये काय विटामिन्स असतात वगैरे असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काय असणार आहे, कोणते प्रथिनं असतात हे सुद्धा मी आज सांगणार आहे. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. आठवड्यातून या शेंगांचं नक्कीच सर्वांनी सेवन करायलाच पाहिजे. चला आपण यामध्ये काय विटॅमिन्स आहे हे बघू. यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, विटॅमिन के, ए डोळ्यासाठी खूप छान असते, सी आपल्या स्किनसाठी, संत्र्यापेक्षा कितीतरी पटीने यामध्ये सी विटॅमिन्स असते, आणि बी बी म बीचे वेगवेगळे यामध्ये प्रकार आहेत. म्हणजेच बी वन आहे, बी टू आहे, बी सिक्स आहे, बी नाईन आहे. याला सुपर फास्ट फूड जरी म्हटलं तरी चालेल. कोलेस्ट्रॉलची लेवल कमी करते आणि ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवते. याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. ही मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आणि आता याची रेसिपी कशी करायची याला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता याला साहित्य खूप कमी लागणार आहे. भरपूर बारीक चिरलेला कांदा, हा कोथिंबीर आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. ही हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि आलं लसूण ही अद्रकीची पेस्ट, लसणाची पेस्ट केलेली आहे आणि या वाटीमध्ये तेल टाकलेलं आहे. आणि या तेलामध्ये हे बघा तुम्ही बघू शकता हा रसम मसाला आहे. रसम मसाला यामध्ये मी टाकणार आहे आणि आपण याला छान मिक्स करून घेणार आहे. ओके, मी टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते. हे बघा छान प्रकारे यामध्ये मी मिक्स केलेला आहे. ओके, आणि आता ह्या ज्या शेंगा आहेत तर ह्या मी बॉईल करून घेतलेल्या आहेत आणि ह्या मोठ्या शेंगा घेतलेल्या आहे, याच्यामध्ये पल्प जास्त निघतो आणि तो पल्पच हवा आहे आजच्या रेसिपीसाठी. कोणी बॉईल करायच्या वेळेस हळदसुद्धा यामध्ये टाकतात, मी टाकलेली नाही, साध्या बॉईल करून घेतलेल्या आहेत. ओके, आता आपण ह्या बॉईल करून थंड झालेला आहे आणि याला छान प्रकारे मी स्मॅश करून घेणार आहे. मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी करून घेत आहे, परंतु माझ्याकडे वेळ खूप कमी आहे म्हणून मी याला मिक्सरमधून काढून घेणार आहे, याची पेस्ट करणार आहे. ओके, हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी छान मिक्सरवर याची पेस्ट केलेली आहे. आणि तुम्हाला अशी पेस्ट करायची असेल तर स्मॅश न करता तुम्ही पेस्टसुद्धा करू शकता. फक्त तुम्ही शेंगांचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता हे मी चाळणीने चाळून घेणार आहे. ओके, हे बघा, ही पॅन बोल घेतलेला आहे, ही चाळणी घेतलेली आहे आणि आता हा जो पल्प आहे तो यामध्ये मी टाकणार आहे. चला आपण टाकून घेऊया. छान प्रकारे मी याला साफ करून घेणार आहे आणि त्याचा हे कसा काढायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. मी ही कृती करून घेते. अशा प्रकारे आपली प्रोसिजर सुरू आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी यामध्ये जो गर, याचं जे काय पाणी वगैरे म्हणजेच याचं ज्यूस तो काढलेला आहे. यामध्ये आता बघा काही शिल्लक नाही आहे. हे आपण बाजूला ठेवून द्यायचं, हे टाकून द्यायचं. याचं जे विटॅमिन्स वगैरे आहे ते सर्व याच्यामध्ये जमा झालेलं आहे खाली बोलमध्ये. ओके, हे आपण बाजूला ठेवूया. हे बघा, गाळून घेतल्याच्या नंतर हा पल्प आहे. हे बघा, ज्यूससारखा. याचा आपण सूपसुद्धा करू शकतो. याला फोडणी द्यायची, खूप पौष्टिक असं सूप तयार होते. यापासून दोन रेसिपी होतात, एक सूप आणि पराठे. तर आपण आता पराठ्याच्या तयारीला लागूया. साहित्य तर तुम्ही बघितलेलंच आहे.
आणि आता आपण घेणार आहोत गव्हाची कणिक. हे बघा, मी गव्हाची कणिक घेतलेली आहे. यामध्ये एक एक साहित्य टाकून घेणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कांदा टाकूया. ओके, हिरवी मिरची, हे बघा तुम्ही बघू शकता, भरपूर हिरवी मिरची घातलेली आहे मी. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट, हे बघा, ही लसूण पेस्ट, ही आलं पेस्ट आणि आता यामध्ये जिरं टाकून घेणार आहे मी. हे बघा, हे आहे जिरं, तुम्ही बघू शकता जिरं. यामध्ये हळदसुद्धा टाकून घेणार आहे. धने जिरे पावडर, परत यामध्ये सॉल्ट टाकणार आहे, पिंक सॉल्ट. पांढऱ्या मिठाऐवजी तुम्ही पिंक सॉल्टचा नक्कीच वापर करा. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पिंक सॉल्ट आवश्यकतेनुसार. तुम्हाला तिखट हवा असेल तर तुम्ही तिखट पावडरसुद्धा टाकू शकता. मी हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडंसं तिखटसुद्धा टाकणार आहे. हा एक थोडासा मसाला होता, तो सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. ओके, भरपूर कोथिंबीर घालायची आपल्याला. हे बघा, आणि याला हे जे पल्प आहे आपला हा, हे यामध्ये टाकायचं आणि जसे आपण कणिक मिळून मळून घेतो त्याप्रमाणे याला मळून घ्यायचं. तर आता मी छान प्रकारे सॉफ्ट सॉफ्ट मळून घेणार आहे.
हे बघा, अशा प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे. याला गव्हाची कणिक घेतलेली आहे थोडीशी लावायला आणि आता आपण याचे पराठे बनवणार आहोत. छोटे छोटे मी आधी गोळे बनवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी याची पोळी तयार करून घेतलेली आहे. आणि जो रसम मसाला होता ना, तेल आणि रसम मसाला, तो याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा टाकत आहे यामध्ये. याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. मी करून घेते. हे बघा, ओके. यावर कोथिंबीर टाकायची, ही सुद्धा आपण थोडीशी स्प्रेड करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हा फोल्ड करून घेऊया, हा फोल्ड. ओके. हे बघा, याला सुद्धा असंच करून घ्यायचं. थोडंसं तेल म्हणजेच रसम मसाला जो आपण तेलामध्ये टाकलेला आहे हा छान मी स्प्रेड करून घेत आहे. यावर सुद्धा कोथिंबीर टाकायची. हे बघू शकता तुम्ही. आणि याचा परत फोल्ड करायचा आहे. हे बघा, हलकंसं प्रेस करायचं याला. ओके. आणि याचे ट्रायंगल शेप किंवा गोल शेप तुम्हाला हलक्या हाताने थोडेसे जाडे पराठे ठेवायचे आहे. मी आता दोन पराठे आधी बनवून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी जाड ट्रायंगल पराठा लाटून घेतलेला आहे. हे बघा, बाकीचे लाटणार आहे. आणि हा तवा आहे, याला तेल लावून घेणार आहे. गॅस आपला सुरू आहे. पराठे बनवूया आपण.
तव्याला तेल लावलेलं आहे, तो सुद्धा तापलेला आहे आणि आता आपण यावर पराठा टाकणार आहे. हे बघू शकता, यावर आता पराठा टाकलेला आहे आणि दुसरा लाटून घेणार आहे. हे बघा, हा पराठा या बाजूनी झालेला आहे, याची म्हणजे साईड चेंज केलेली आहे आणि हा दुसरा पराठा सुद्धा तयार आहे. ओके, याला छान प्रकारे आपण शेकून घेणार आहोत. खूप पौष्टिक असे पराठे आहेत हे. लहान मुलांना आठवड्यातून नेहमीच करून द्या आणि हे सर्वांनीच खायला पाहिजे. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. या हे सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर, दह्याबरोबर, तुम्हाला ज्याच्याबरोबर खायचे तुम्ही त्याबरोबर खाऊ शकता. ओके, अशा प्रकारे मी बनवून घेते. हे बघू शकता तुम्ही, हा मी दुसरा पराठा टाकलेला आहे, हा पण इथे तयार आहे. याला तुम्ही तूप सुद्धा लावू शकता. आमची लाईट गेलेली आहे त्यामुळे जरा नीटसा प्रकाश इथे पडत नाही. वाव, तुम्ही बघू शकता, हे बघा याची लेयर आपण बघूया. हे बघा किती छान हा जो तयार आहे, याला याची पण खूप छान अशी लेयर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा सुद्धा झालेला आहे. हा तिसरा, हा बघा, हा थोडासा मसाला याला लावलेला आहे वरतून, हा काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे तयार झाले आपले पौष्टिक पराठे. हे बघू शकता तुम्ही त्याचे लेयर.
हे बघा, हा दुसरा सुद्धा बघणार आहोत, याची लेअरसुद्धा बघणार आहोत आपण. हे बघा, खूप छान टेस्टी पौष्टिक असे पराठे झालेले आहेत. काय मग आवडले ना तुम्हाला पराठे? या खायला गरमागरम पराठे. यापुढेही मी अशीच छान सोपी रेसिपी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care.